आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. मौजा गोविंदपूर, तालुका गडचिरोली येथे शिवमुद्रा क्रीडा ग्रामीण मंडळ गोविंदपूर, तालुका चामोर्शीच्या वतीने नववर्षाच्या शुभपर्वावर भव्य डे नाईट वजन गट मुलांचे भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर प्रणयभाऊ खुणे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, दीपप्रज्वलन विलास भांडेकर, आकाश सातपुते, सरपंच ग्रामपंचायत येवली युवराज भांडेकर, राजू पाटील मेश्राम, पोलीस पाटील प्रीतम गेडाम, उपसरपंच चोखाजी भांडेकर, शालूताई कुनघडकर, सौ भांडेकर ताई, किरणताई चाचाने, प्रमुख अतिथी भाजप जिल्हा उपाध्यक्ष भारत खटी, रमेश भुरसे, भाप्रका सदस्य नगरसेवक आशिष पिपरे, श्रीकांत भाऊ भृगुवार, अविनाश भाऊ विप्रोजवार व पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांना माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, उद्घाटक डॉक्टर प्रणयभाऊ खुणे, विशाल भांडेकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर प्रणय खुणे यांनी सांगितले, ग्रामीण भागातील खेळाडूंच्या खेळाचा विकास झाला पाहिजे व गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण खेळाडू राष्ट्रीय स्तरावर पोहोचण्यासाठी राज्य शासन स्तरावर क्रीडा विभागाच्या वतीने कार्य होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी गावातील एमाजी पिपरे, प्रकाश निकम, देवाजी कांबळे, यशवंत कुळमेथे, संजय भोयर, श्रीकांत भांडेकर, मोहन मेश्राम, लोमेश कोहळे व मंडळाचे अध्यक्ष अनिकेत भांडेकर, उपाध्यक्ष आदित्य सातपुते, सचिव गौरव भोयर, सहसचिव अध्यक्ष मेश्राम आशिष भांडेकर, कोषाध्यक्ष अखिल गेडाम, ज्ञानेश्वर मेश्राम, क्रीडा प्रमुख मेघराज कांबळे, समीर भोयर व पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.